नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आता मी तुम्हाला घेऊन चालले आहे रेवदंडाचा किल्ला बघायला, सातखानी बुरुज आणि रेवदंडा चौपाटी दाखवायला. तर चला, तुम्ही अलिबागवरून काशीद मुरुड या रस्त्याने सरळ आलात तर रेवदंड्याला तुम्हाला ह्या बोर्ड दिसेल. तिथे लिहिलेलं आहे की सातखानी बुरुज कुठे आहे, रेवदंडा चौपाटी कुठे आहे. तर तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे, पूर्ण आतमध्ये शेवटपर्यंत जायचं आहे. तिथे सातखानी बुरुज आहे. इथे तुम्हाला माडाची झाडं दिसत आहेत, कशी वाकडी तिकडे गेलेली आहेत दाखवते. हे बघा, सगळी माडाची झाडं तशीच आहेत. तर आता आपण पोहोचलेलो आहोत रेवदंडा किल्ल्याचा. फक्त सातखानी बुरुज जो आहे तोच आता शिल्लक राहिलेला आहे, बाकी सगळं ढासळलेलं आहे. तर हा जो समोर दिसतोय तो सातखानी बुरुज आहे. मी ते सातखानी बुरुजची व्हिडिओ आतमधून नाही करू शकत, कारण तिथे बाहेरच पाटी लिहिलेली आहे की तिकडे फोटो पण काढू शकत नाही, व्हिडिओ नाही करू शकत आणि प्री वेडिंग शूट पहिले इथे व्हायचे तर तेही आता होऊ शकत नाही. तर हा सातखानी बुरुज जो आहे, ही जी सा रेवदंडा किल्ल्याची जी तटबंदी आहे ती पूर्ण तुम्हाला दिसते, मी तुम्हाला दाखवते नंतर. तर हा सातखानी बुरुज जो आहे त्याला एकोणतीस मीटर उंच असा सातखानी मनोरा आहे आणि इतका उंच आहे हे तुम्ही तिकडे गेल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. व्हिडिओमध्ये खूप छोटा येतोय, पण आतमध्ये गेल्यानंतर जर तुम्ही वर बघाल तेव्हा तुम्हाला समजेल की किती उंच आहे. तर चला आता आपण बीचवर जाऊया. मला टेंट कॅम्पिंग जे आहे ते माहितीच असेल, तर हे जे टेंट कॅम्पिंग आहे ते रेवदंडा बीचलाच आहे. सातखानी बुरुज जो आहे त्याच्या बाजूलाच आहे आणि आतमध्ये जाण्याची परमिशन नाही आहे, कारण हजार रुपये पर पर्सन असा रेट आहे आणि हजार रुपये जो भरेल तोच आतमध्ये जाईल. एका रात्रीचे हजार रुपये असा त्यांचा रेट चालू आहे. पण मी तुम्हाला बाहेरून दाखवते, हा ग्रीन कपड्याच्या आतमधून तुम्हाला दिसते सगळीकडे टेंट लावलेले आहेत आणि एक रात्र तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात घालवू शकाल असा त्यांची सोय आहे.
हम्म. हम्म.
तुम्हाला जर हे कॅम्पिंग जे आहे ते जर अनुभवायचं असेल तर तुम्ही रेवदंड्याला नक्की या, पण उन्हाळ्याच्या दिवसात अजिबात येऊ नका, कारण खूप गरम होतं इथे.
इथे लागलंय. चलो बीचवर.
तर आता आपण चाललोय चौपाटीवर, बीचवर. तर हा जो रस्ता आहे हा सातखानी बुरुज म्हणजे रेवदंडा किल्ल्याची भिंत आहे, तटबंदी म्हणतात ते ते आहे आणि तिथून आपल्याला बाहेर जायचं आहे, म्हणजेच बीचवर जायचं आहे.
इथून कोरलाई दिसते का ते?
तर बीचवर आता आलेलो आहोत. हा जो समोर डोंगर दिसतोय तर तो डोंगर जो आहे त्याच्यावरती वरती जो किल्ला आहे तो कोरलईचा किल्ला आहे.
रेवदंडा किल्ला समोरच आहे.
कोरलईचा किल्ला तुम्ही नक्कीच ऐकला असेल, तर आपण त्याची पण व्हिडिओ एक दिवस करूया.
कोरलाई फोर्ट.
कोरलईचा किल्ला दाखवायला नेईन. आणि इथे बीचवर जास्त गर्दी नाही आहे, जास्त घाण नाही आहे, परिसर एकदम स्वच्छ आहे.
तुम्हाला गोवा मंडळी
इथे तुम्हाला ह्या बीचवर फक्त नारळ पाणीवाला आणि लिंबू सरबतवालाच दिसेल.
नारळ पाण्याचा वाला आहे.
तर हे जे रेवदंडा ठिकाण आहे ह्याचं पूर्वीचं नाव होतं रेवती क्षेत्र.
मराठी गाण्यांचे व्हिडिओ
किल्ल्याची तटबंदी आहे. किल्ल्याची तटबंदी ह्या साईडला आणि पलीकडच्या साईडला आहे. तर ही तटबंदी पाच किलोमीटर लांबीची आहे आणि ही पोर्तुगीजांनी पंधराव्या शतकात बांधली गेलेली आहे. हे जे समोर आपल्याला दिसतं ते जे एस डब्ल्यू कंपनीचं काम आहे. आणि हा एकदम सुंदर परिसर, म्हणजे इतकं स्वच्छ बीच कुठेही नसेल, हे रेवदंडा बीच असेल. तर ही जी किल्ल्याची भिंत आहे, किल्ल्याची भिंत तुम्हाला खालच्या साईडला जी आहे ती ढासळलेली दिसते, पण वरच्या साईडला एकदम चांगल्या स्थितीत आहे.
अजूनही बांधकाम असं नाही बोलू शकत, पण वर्षांनी वर्ष जे आहे तिथे पाणी लागत नाही.
कारण समुद्राचं पाणी जो जिथपर्यंत जाते तिथपर्यंत किल्ल्याची भिंत जी आहे ती खराब झालेली आहे आणि बाकीचं चांगलं आहे.
नाही तर ह्या भिंती खूप चांगल्या आहेत.
इथे ढासळलेली आहे थोडीशी भिंत. तुम्ही लांब लांबपर्यंत बघितलं तरी जास्त गर्दी नाही आहे. आजचा वार संडे असून पण जास्त गर्दी नाही आहे, फक्त टेंट कॅम्पिंगवाले जे आहेत ते थोडेसे पोहतात. तर रेवदंडा किल्ल्याविषयी जर सांगायचं झालं, रेवदंडा गावाविषयी जर सांगायचं झालं तर हे गाव रेवती क्षेत्र म्हणून प्रसिद्ध होतं पूर्वी. पण पंधराव्या शतकात रेवदंडा गावाचे महत्त्व जे आहे ते पोर्तुगीजांनी ओळखलं आणि खाडीच्या मुखावरती ह्यांनी किल्ला बांधला. आणि किल्ला बांधताना संपूर्ण रेवदंडा गाव जो आहे त्याच्याभोवती तटबंदी बांधली त्यांनी. मगाशी मी तुम्हाला कोरलई किल्ला दाखवला, तर कोरलई मोरो कॅसल हा जो किल्ला आहे तो रेवदंड्याजवळच किल्ला आहे, पण तो जो आहे तो मुरुड तालुक्यामध्ये मोडतो, त्याचा तालुका मुरुड आहे. आणि हे जे तुम्हाला डोंगर दिसते त्याच्यामध्ये खाडी आहे, तर ती खाडी जी आहे तिचं नाव आहे कुंडलिका नदीची खाडी. तर ही जी खाडी आहे ती मुरुड आणि अलिबाग ह्या दोन्हीची सीमा आहे, म्हणजे त्याला साळावचा पूल असं म्हणतात. तर तो जो ब्रिज आहे त्याचं तो त्याचं नाव आहे साळावचा पूल. तर इथे जे तुम्हाला भिंत दाखवते, जवळून दाखवते, म्हणजे पंधराव्या शतकातलं बांधकाम आहे आणि अजूनही ते एकदम चांगलं मजबूत पक्कं आहे. आणि आत्ताच्या आपल्या घरांचं बांधकाम म्हणजे कुठेतरी पपडी निघते आणि कुठेतरी काहीतरी होतं, घरं तुटतात, बिल्डिंग पडतात, पण हे बांधकाम बघा, म्हणजे एवढं समुद्राचं पाणी क्षारयुक्त असून हे बांधकाम अजून जसंच्या तसं, तेवढं पाण्याच्या फोर्स ज्या लाटा आहेत त्या जोरजोरात आदळून आपटून पण हे जे बांधकाम आहे ते अजूनही तसंच राहिलेलं आहे. म्हणजे पूर्वीचं बांधकाम खूप सुंदर असं म्हणायला लागेल आत्ताच्या बांधकामापेक्षा. तुम्ही जी आहे ती ही भिंत बघितली असणार. ही भिंत जी आहे ती जास्तीत जास्त मराठी गाण्यांमध्ये दिसते. मराठी गाण्यांची शूटिंग जी आहे ती ह्या चौपाटीवर होते आणि प्री वेडिंग शूट जे आहे ते पण ह्या चौपाटीवरती जास्तीत जास्त केलं जातं.
तर मगाशीच मी सांगितलं त्याप्रमाणे रेवदंडा गडाची तटबंदी जी आहे ती पाच किलोमीटर आहे आणि तटबंदी पूर्ण गावाला वेढत आहे आणि बहुतेक ठिकाणी ना ती खाजगी मालमत्तेत गेली आहे, त्याच्यामुळे नीट पाहता येत नाही आपल्याला. तर रेवदंडात जाणारा रस्ता जो आहे तो तटबंदी फोडून बनवलेला आहे. आणि हा जो तुम्हाला झाडांमध्ये लपलेला सातखानी बुरुज जो दिसतोय तर ह्या मनोऱ्याला पोर्तुगीज आरमाराचा रखवालदार असं पण म्हणतात, कारण मनोऱ्यावरून उत्तरेला मुंबईपर्यंत व दक्षिणेकडे जंजिरापर्यंत टेहळणी करता येत होती त्यावेळेला. तर हे जे छोटे छोटे गोळे दिसतात, ही जी मस्त मस्त डिझाईन दिसते ती ह्या छोट्याशा खेकड्याने केली आहे. एक छोटासा जमिनीमध्ये होल करतो करतोय आणि त्याच्यातली माती बाहेर काढून तो त्याच्या आतमध्ये लपतोय. नीट येत नाहीये, ब्लर येतं थोडंसं. तर आजची ही जी रेवदंडा किल्ला, सातखानी बुरुज आणि रेवदंडा बीचची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा आणि अशाच छान छान व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आता आम्ही एन्जॉय करतोय, तुम्ही पण एन्जॉय करा. धन्यवाद.